हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मैत्रिणींनो. चेकबॉच्या कुटीत गेले नट पाना लांबलाच रिंग पानाच गेलाय, <clears throat> पान मुंडलंय सगळं. ती चाललाय दूध घालाय, त्याला म्हणलं ये माघारी मग जोडू आपण. <clears throat> आणबान टाकले कडोळा गुरांना, खात्यात गुरं मस्तपैकी. अनुभव नाही वाटतं अजून गावात गेला, गाडी इथंच आहे मस्तपैकी. चेकबाव चाललाय गावात, तुम्हाला दिसेना आता महाग मग गाडी इंद्रजित रस्त्याला वाजती, अजून काय आणलं नाही येईन पण. मित्रांनो, अशा प्रकारे झालंय नियोजन आज फ्रेश मध्ये. काल आसपासच्या गावांना झाला पाऊस मस्तपैकी, पण इकडे नाही झाला. मी चाललोय वर सकाळ सकाळ. तो का दिसला का? तो गेला गेला ओके मध्ये. चला मित्रांनो, तुम्हाला मग घरी महागारी आल्यावर व्हिडिओ काढतो. चला चाललो इकडे जरा एक फेरफाट खाऊन आलो. हाय मित्रांनो, मी मगाशी व्हिडिओ केला बंद आणि नितीन ती तेव्हा तिकडे गप्पा हाणतात. आमचं सर आणि ईशाला गे ईशाल गेलाय तिकडे गाडी आणायला. आम्ही चाललोय मशीनकडे ओके मध्ये. आणि पैलवाने आलेले आहेत आमचे वर, हो का हसतोय नितीन. आता चाललेत गप्पा. बघतो घरी काय विषय चाललाय, नियोजनबद्ध कार्यक्रम चाललाय का काय चाललाय नेमकं. चला हो का, माशांनी गायांना यायला लावले, नुसत्या माशाच झाल्यात. कुठनं माश्या आल्यात काय नाही. संग्रामचं काय? ए संग्राम, काय चाललंय? क्या चल रहा है? ये देखो, संग्राम इधर आ रहा है. किधर चला है पल्ला तू?
मैं उधर जा.
आ, ओ स आद्या के घर पे जा रहा है. अहो का आमचा डॉग आहे, डोगेश डोगेश.
डॉगी को अपने संभाल के रख.
झालं का घराचं काम? स्वच्छता अभियान चालू आहे वहिनीचं, घराचं पोसापोसी चालू आहे. काय नाही बाकीचं. शेरडा खाऊन पिऊन निवांत टूल झालेले आहेत. आणि आमच्या अन्नाच्या करडांचं काहीतरी चाललंय, झापूक झुपूक नियोजन. आणि वासरूचं चाललंय बरं का मित्रांनो, कुटीचं पान मोडलंय छगबाचं, तेवढं जोडायचं थोड्या वेळ, बाकीचं काही नाही नियोजन. हो का दिसलं का करड ओके मध्ये बसल्या, बाकीचं काय नाही. मस्त आहे नियोजन, मस्त फस्त रस्ता रस्ता.
चला, ह्या गोष्टीवर काहीतरी नवीन. आज आज उशीर झाला, दुसरी गप्पा हाणीत बसलो नित्या आल्यामुळं. आकाशचा फोन येतोय मला, पण आकाशला काय सांगा मी व्हिडिओ काढतोय थमकनीवर. मग मी नाही उचलू शकत रे आकाश फोन आता. व्हिडिओ काढीत असल्यावर कसं उचलावा तुझा फोन. चाललंय मित्रांनो नियोजन. मम्मी करते स्वयंपाक, स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाक पाणी. काय नाही मित्रांनो, असं चाललंय नियोजन, बाकीच काय विषय नाही. आणि आबान ती गेल्यात गावात, सगळी गावात आहेत. आणि आमच्या पिल्लांचा गोळका बघा कसा बसलाय नियोजन बद्दामध्ये, सोपं नव्ह विषय चाललाय, काय नाही. आणि गोटा फेटा साफसफाई झाली मस्तपैकी, हो का. गोटा मस्त टाकाटक खटाखट मस्त झालाय. आणि आबाने खराटा टाकलाय गावाने, खाली टाकतो, खाली खाली इधर टाकतो, इधर आजचा. बाकीचं काय नाही. आता विशालभर जायचं चाललंय नियोजन खाली, बघ काय विषय होतोय. म्हणलं काढा व्हिडिओ, परत तिकडे खाली गेल्यावर काय काढा. संग्राम नाक आल्यात. ए का रे नियोजन काय फीस खाटलं काय? आकाला बोलाय गेलता संग्राम, गेलता आकाला बोलवाय. आणि आज सध्या माघारी आल्यात टीम. काय नाही घरचं नियोजन, आजचा विषय काय नाही, बाकीचा विषय काय नाही. तो का वहिनीच तुम्हाला लावलं, तो का फरची पुसायचं काम चाललंय. आणि आमची वासरं एक झोपलंय, हो का, एक झोपलंय आणि एक उभा राहिले. बाकीचा काहीच विषय नाही. तुम्हाला हो काही रान काकरायचे आज, रोपाला ठेवलंय, कांद्याचं रोप टाकायचे इथं माग घराच्या माग. होतंय का नाही टाकणं काय माहिती. हो का इथं दिसलं का काय तुकडे, या खाल्ल्या तुकड्यात पेरलाय उडीत मस्त पैकी. बाकीचं काय नाही. दाढीन कठीण लय वाढली, करावं लागेल वाटतं एक दोन दिवसात. बघू आता काय होतंय नियोजन, करू एक दोन दिवसात मस्तपैकी. आज संध्याकाळीच वाटलंच तर जाईन करमाळ्याला. करमाळा जवळ पडतंय मित्रांनो आम्हाला इथनं गावापेक्षा. आम्ही आहे वस्ती, त्यामुळे अण्णा आल्यात सध्या घरी. नेत्यापासून गप्पा हाणून. नेत्याला दिसत नवर आलाय. किटलीत काय काय माहिती, मोकळीच आहे वाटतं. हो का, हे कोंबड्यासाठी असं बांधलंय इकडं. कोंबड्या रानात जाऊन नाही पेरलेल्या रानात, त्यामुळे ओके मध्ये बांधलंय. बाकीचं काय नाही. ओके मित्रांनो, बघत राहा. चला मी काय करतोय बा, का अण्णा येड घालताय?
अण्णा म्हणतो येणार कारण येडं घालायच्यात, काय करावं. अण्णा म्हणतो एम करायचा आता. आमचा अण्णा करतो एम मित्रांनो. आणि आद्यान ती आहेत घरी त्यांच्या. अनुभव आलाय गावात मस्तपैकी. बाकीचं काय तर विषय नाही. आकाशीन वहिनीश काय चाललंय काय माहिती, तिकडे येतोय कालवा ऐकायला मला थोडा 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 येतोय मस्तपैकी. झाडं कशी हिरवीगार झालेत नुसते बा. झालंय मस्तपैकी असं नियोजन. विशाल येतो म्हणलाय, मग काय करतोय काय माहिती, बघू काय होतंय आज. आजचं नियोजन तुम्हाला संध्याकाळच्या भागात दावलं जाईन. असं काय विषय असन त्यो जाणार आहे तिकडं, बघू काय होतंय काय नाही. पाऊस ये नाही, पावसाची अपेक्षित आहेत माणसं. पाऊस पडतोय कडे, काल पडला तिकडे चिलवडी, मला वाटतंय सावळी या साईडला पडलाय. बघू आता इकडे कधी पडतोय कधी नाही. आपल्या इकडे कधी पडतोय ह्याच्यावर डिपेंड आहे मित्रांनो. कोणाच तरी गाडी वाजते वाड्यात बरं का, कोण आहे काय माहिती. काय हा ठेव ठेव, काहीच राहायचे त्याला ठेवायचं ना. काय का म्हणते हंड्रेड होती तर म्हणलं बाहेर. तो का तिकडे दिसली का, तो का चालले. रोजचं नियोजन मित्रांनो, बाकीचं काय नाही. सगळ्यांचं आपापलं नियोजन चाललंय. मी करतोय मोकार हे तुम्हाला लावतोय काय चाललंय काय नाही, बाकीचं काय नाही. तेवढी दहा पाच जण बघतात तेवढं त्यांना मी काय करतो हे दिसतंय, बाकीचं काय नाही. हो का, अवजार सोडलाय हित आणि काय नाही. मी फिरतोय वाना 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 खाना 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 खाना. चला मित्रांनो, ह्या गोष्टीवर शरडा खेळतात टक्कर तो का तिकडं. आता खेळत होते, आता बंद झाल्या. शर्टा म्हणल्या असत्या हम खेळते टक्कर तोक दिसले का तोक खेळतात का नाही. मी काय डुप्लिकेट धावणारच नाही तुम्हाला. खेळतात तर सोपं ना मग ते पाट्या काढणार एका एकाच्या खाल्ल्या तुडीत पाट्यांना काय अवघड विषय झाला मित्रांनो. निवांत झालंय, रिलॅक्स विषय खोल झालाय, मस्तपैकी झालंय, काय नाही बाकीचं. अन टिकाऊ आणि खोरे घेऊन कुठं चालल्यात काय माहित नाही मला, पण चालले तेवढं नक्की. विशाल येतो म्हणलाय, मग काय होतंय काय माहिती.
चला, या गोष्टीवर व्हिडिओ करा वाटतं येईल. वहिनी भरपूर स्वच्छता ठेवत आहेत. कामकाज भरपूर नियोजनबद्ध आहे. वनाचा भरपूर पारा वाढलेला आहे. आणि मला वाटतंय मी व्हिडिओ करावा बंद. आता झालाय नऊ मिनिटाचा होत आलाय, मागाशी एक मिनिटाचा काल आहे. बाकीचं काय नाही, तुम्हाला लावलं आवाज त्यांना आता गुरं सोडून बाकीचं काय नाही थोडा वेळाने. आणि मला काय काम असलं तर करीन मी. झालं मग पाच वाजता काय विषय होतोय ते दावण्याचा प्रयत्न करीन मी. खरं आहे का नाही? चला मित्रांनो, बाय बाय. रामकृष्ण हरी. भेटू सायंकाळच्या भागात, सायंकाळच्या भागात. चला.